बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन संघाची घोषणा. राहुरी अहिल्यानगर येथे रंगणार सबज्युनियर राज्यस्तरीय स्पर्धा. महाराष्ट्र राज्य बॉल बॅडमिंटन असोसिएशन अंतर्गत अहिल्यानगर जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशन, कृषी विद्यापीठ, राहुरी, अहिल्यानगर येथे दिनांक 16 ते 19 सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या 44 महाराष्ट्र राज्यस्तरीय सब ज्युनियर बॉल बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेसाठी भाग घेणाऱ्या बुलढाणा जिल्हा संघाची घोषणा बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष निलेश महाजन यांनी नुकतीच जाहीर केली आहे. बुलढाणा संघाच्या मुलीच्या कर्णधारपदी कुमारी रिया लिप्ते व मुलाच्या संघाच्या कर्णधारपदी सार्थक बाजोड याची नियुक्ती जिल्हा सचिव विजय पळसकर यांच्यामार्फत जाहीर करण्यात आली आहे. मुलांचा संघ: सार्थक बाजोड कर्णधार, अंश कराडे, रोहित कोंडाळे, कौस्तुभ उन्हाळे, अथर्व माळी, विराज माळी, समर्थ धुमाळे, अनिकेत गिरी. मुलींचा संघ: रिया लिप्ते कर्णधार, स्वरा गवई, आराध्या देशमुख, श्रुती पोहरे, हेतल पालिवाल, कृष्णाली गावंडे, जान्हवी वानखडे, श्रेया घेंगे. प्रशिक्षक विश्वजित ठाकूर, संघ व्यवस्थापक आशा कंकाडे. दोन्ही संघाचे मुख्य प्रशिक्षकपदी विश्वजित ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली असून प्रशिक्षण माऊली School of Scholars and Junior College, Shegaon, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक 28 ऑगस्ट 2025 पासून सुरू झाली असून दोन्ही संघाला असोसिएशनचे सचिव विजय पळसकर, माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वरदादा पाटील व स्कूलच्या मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील यांनी प्रशिक्षणासाठी आलेल्या सर्व खेळाडूंना व प्रशिक्षकाला शुभेच्छा दिल्या. बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव पळसकर यांच्याशी निवड झालेल्या सर्व खेळाडूंनी संपर्क करावा. तसेच बुलढाणा जिल्हा संघ दिनांक 16 सप्टेंबर 2025ला रवाना होणार असे जिल्ह्याचे सचिव विजय पळसकर यांनी कळवले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.